News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
450 वर्षाचा अन्याय, अत्याचार, दैन्य, लाचारी ही ज्या माणसाने फक्त 35 वर्षात दूर केली असे शिवाजी महाराज आपण प्रत्येकाला माहिती त्यांच्या पराक्रमाची गाथा. त्यांनी सगळ्या मोगली सल्तनती उलथून लावल्या. त्यांचा पराक्रम हा दैवी पराक्रम नव्हता कुठल्याही प्रकारचा, तो त्यांचा मनुष्य पराक्रम होता. त्याच्या अंगात एक युगपुरुष निर्माण होऊन गेले आपल्याकडं आणि त्या महाराष्ट्राच्या धर्तीवर जर शिवाजी महाराजांची आरती होत असेल तर हे चुकीचं आहे. हे सांगायचं आमच्या सगळ्या सकल मराठा समाजामध्ये जेव्हा आमची आचारसंहिता चालू झाली तेव्हा त्यात मी पण हा एक मुद्दा मांडला, अनेक लोकांनी मांडला, त्यात मी त्याला आणखीन समर्थन दिलं. त्याचं कारण असं होतं की आरती म्हणल्याने देवत्व प्राप्त होतं, आरती म्हणल्याने तो व्यक्तीचा पराक्रम पुसला जातो आणि तो पराक्रम दैवत्वात कन्वर्ट होतो. तर तसं काही होऊ नये. मुळात शिवाजी महाराज हे एक साधारण सामान्य तुमच्या आमच्यासारखे मनुष्य होते ते, आणि त्या मनुष्याने केलेला हा पराक्रम होता. आणि त्यांच्या आयुष्यात फक्त त्यांना 35 वर्षच मिळाले तसं पाहिलं तर वयाचे, कारण 15 वर्ष ते 50 वर्षाचं अख्खं आयुष्य होतं, त्यात 15 वर्ष शिक्षणात गेले त्यांच्या काय असेल ते शिक्षणात, 14 वर्षी पहिला किल्ला घेतला, उरलेले 36 वर्ष, म्हणजे 35 वर्ष ज्यांनी काम केलंय, ज्याला आयुष्य खरोखर कमी पडलं आणि त्याच्या भरोश्यावर आपण जर मागच्या 350 वर्ष पाहिले आतापर्यंत आपण जगत आलो, तर आपल्या फक्त एका राजाचं नाव माहिती आहे आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. याचं कारण ते आहे की त्या व्यक्तीला का ध्यानात ठेवतो आपण, तर त्याच्यावर त्यांनी नुसतंच लढाई केल्या आणि किल्ले जिंकले असं नाही आहे. त्यांनी न्यायव्यवस्था चोख लावली, त्यांनी करांची व्यवस्था चांगली लावली, त्यांनी ब्रिटिशांना पण हुसकून लावलं, मोगली सल्तनत उलटून लावली हे झालंच आहे, परंतु धरणं बांधली, बंधारे बांधली, शेतीची कामं केली, अनेक गोष्टींना त्यांनी वेगवेगळ्या अँगलनी उत्तरं दिली जी आजही आपल्याला, सरकारला आणि सगळ्यांना ती पथदायी आहेत, प्रेरणादायी आहेत. तर याचा कुठेही होऊ नये. कुठे जातो आपण लग्नामध्ये त्याची शिवाजी महाराज आरती म्हणतो, देव आहे का तो नाही, तशी आरती होऊ नये एवढी नम्र विनंती मी या निमित्ताने आपल्या म्हणतो सकल मराठा समाजाला, पूर्ण समाजाला, सकल समाजच नाही, मराठा समाजच नाही तर संपूर्ण समाजाला विनंती करतो की बाबा रे त्या व्यक्तीला देव मानू नका, ती व्यक्ती व्यक्ती होती आणि व्यक्तीसारखंच तिला पूजा. धन्यवाद.